पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताची या त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती काय द्यावे त्यासी व्हावे उत्तराई ठेवितो हा पायी जीव थोडा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग ज्ञानोबारायांचे प्रियस्य असणारे प्राणस्य असणारे वयाच्या 16व्या वर्षी ज्यांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली असे असणारे महाराष्ट्राचे जनता राजे. राजा, तुमच्या हातामध्ये तलवार असणं आणि ढाल असणं ही तुमची भक्ती आहे, हा तुमचा परमार्थ आहे. परंतु आमच्या गळ्यामध्ये माळ असणं आणि हातामध्ये टाळ असणं ही आमची भक्ती, हा आमचा परमार्थ आहे असा उपदेश करणारे संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. बघा, आपल्या या ठिकाणी मेंढी माऊलीच्या आगमनानिमित्त चालू असलेला हा कीर्तन महोत्सव आणि त्या निमित्तानं आजची कीर्तन रूपी सेवा माझ्या वाटेला आली आणि त्या योगानं तुम्हा सर्वांचंच मला दर्शन. विठ्ठल विठ्ठल. अभंग चार चरणाचा आहे, ज्यांना जगद्गुरु अशी पदवी त्या तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. या अभंगात तुकोबाराय म्हणतात, बाबा या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की सांगता येऊ शकत नाही, एवढे उपकार आहेत. काय सांगू आता संतांचे उपकार. बघा, संतांचे बरेच उपकार आहेत, सांगता येऊ शकत नाही एवढे उपकार आहेत, पण त्यातला एक उपकार सांगितलाय. कोणता? संतांनी आपल्याला काय केलं? संतांनी आपल्याला उठवण्याचं म्हणजे जागवण्याचं काम केलं. आपण सगळेजण झोपलोय. तुम्ही म्हणसाल, ताई आम्ही काय तुम्हाला येड दिसतोय का? इथं 7:30 वाजल्यापासून आम्ही कीर्तनाला येऊन बसलोय आणि तुम्ही कुशाल झोपलोय म्हणताय. तर बघा, आपण झोपलोय संसार रूपी मार्गामध्ये आणि आपल्याला जाग कुठं व्हायला सांगितलंय? परमार्थ रूपी मार्गामध्ये करतात.
उठा जागे वारे आता,
उठा जागे वारे आता,
स्मरण करा पंढरीनाथा,
स्मरण करा पंढरीनाथा,
भावे चरणे ठेवा माथा,
भावे चरणे ठेवा माता.
चुकवी व्यथा जन्माच्या धनदार पुत्र जना
पुत्र जना.
चुकावी व्यथा जन्माच्या,
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथ, झाले चरणी ठेवा माथ, चुकवा व्यथा जन्माचा.
उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा,
मग संतांनी आपल्याला काय केलं? उठवण्याचं म्हणजे जागवण्याचं काम केलं. मग या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत, पण त्यातला एक उपकार सांगितलाय संतांनी आपल्याला उठवण्याचं म्हणजे जागवण्याचं काम. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती. मग या संतांचे आपल्यावरती एवढे उपकार आहेत, एवढे उपकार आहेत की त्यांच्या पायी आपला जीव जरी घाण ठेवला ना तरी पण त्यांच्या उपकारातून उतराईच करता येऊ शकत नाही. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. मग संत महात्म्यांनी सहज बोलून जावं, माझ्या बाळूमामासारख्या संतांना सहज बोलून जावं आणि तो असं आपल्यासाठी उपदेश ठरावा. सहज बोलता बोलता आपल्याला शिकवून जावं. सहज बोलणे हाची उपदेश करोनी सायास शिकविती. बघा, धेनू गाय म्हणजे नुकतीच प्रसूत झालेली गाय आपल्या वासराला, आपल्या पिल्लाला जशी सांभाळते तसे देव आणि संत महात्मे आपल्या भक्ताला सांभाळतात. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती तैसे मजयती सांभाळिता.